कारण मीडियानी मी जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवा मग म्हणजे प्रशासनाला जागे म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही दुर्दैव आहे की पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन अँड इरिगेशन खाते मी श्री मोहळांचंही स्टेटमेंट पाहिलं काल आणि माझी सविस्तर चर्चा झाली कारण काही वेळ राजकारण करायची नाही आपले लोक अडचणीत आहेत लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिलंय राजकारणासाठी खूप वेळ आहे त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्येही सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनी ही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे काल अनेक गोष्टी ते करू शकले असते तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झाले महिला रडतायत मुलांच्या परीक्षा असतील मुलांचे डॉक्युमेंट्स असतील आत्ताच एक महिला मला सांगत होती ती आत्ता नवीन फर्निचर केलं लो, लोन काढून फर्निचर केलं तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय कोण याला जबाबदार अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण घर फोडा पक्ष फोडा थोडं बाजूला ठेवावं माणूस की अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज या लोकांसाठी सफाई टाक्या तातडीने टाक्या ता, साफ झाल्या पाहिजेत इथे फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे पाणी स्वच्छ वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे धान्य एक महिन्याचं धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील ब्लँकेट असतील अन्न असतील काहीतरी यंत्रणा आपण लावूया माझी कलेक्टर आणि पी एम सी कमिशनरला विनंती आहे की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा अपील करा लोकांना मी अपील करते आम्ही तर सुरू केलेलंच आहे आमचे जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्नधान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीनी कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू म्हणजे तुम्ही दिलेलं जे काय मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची असेल त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे हे तुम्ही बघताय या पद्धतीने काम चाललेलं आहे म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही सर मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखी यंत्रणा लावणार आहेत डॉक्युमेंटच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे पुढच्या आठ दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंटची अडचण झाली आहे मुलांना ॲडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय रात्री काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत त्यामुळे या टप्प्याटप्प्यानी तीन फेजमध्ये हे व्हावं आणि महत्वाची फेस कि परत होता नये याच्यासाठी ही जातीने लक्ष घातलं पाहिजे हा ओ अर्थातच माहिती काय त्याच्यात मी काल पार्लमेंट बोलले की जर आणि माननीय मंत्री महोदयांनीही ती माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिली या विस्कळीतपणा पुन्हा मुन्सिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आणि इतक्या लोकांची आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त झाले त्याला जबाबदार यांचा कारभार आहे पण चंद्रकांत पाटील असं म्हणतात की पाटबंधारे विभागाची चूक नाहीये त्यांनी मध्यरात्रीच व्हॉट्सअपवर मेसेज केला होता कोणाच्या व्हॉट्सअपवर <laughs> कुठल्या व्हॉट्सअपवर कोणाच्या व्हॉट्सअप <laughs> आणि माझं होल मत की प्रशासन जर व्हॉट्सअपवरच चाललं असेल तर पुढच्या इलेक्शन मध्ये आम्ही पण दाखवू व्हॉट्सअपवर कसं आयुष्य नाही नाही पॅकेज द्यायला पाहिजे मी आधीच म्हणाले तीन टप्प्यात रिलीफ झाले पाहिजे आता तातडीने पाणी टाक्या साफ करणे औषध मारणे अन्न धान्य कपडे निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा पहिल्या तीन चार दिवसात हे पूर्णपणे लाईन वर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी दुसऱ्या टप्पामध्ये वॉर्ड मध्ये या सगळ्या भागामध्ये त्यांनी डॉक्युमेंटसाठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या ॲडमिशनसाठी त्याच्यासाठी कॅम्प्स घेतले पाहिजेत आणि तिसरा टप्पा असा की लॉंग टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली दिलं पाहिजे अर्थातच मिसमॅनेजमेंट नाले सगळे बंद आहेत पाणी न विचारता सोडलेलं आहे त्यामुळे मल्टिपल गोष्टी आहे काही गोष्टी नाही आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट अखंड लागतात ब्रिज बनवा खोदून ठेवा सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट अहो आधी आमचं फुटपाथ करा आणि आमची गटारा साफ करा त्याच्यानंतर काय तुम्हाला बिग तिकीट प्रोजेक्ट करायचे ते करा आमचं काय म्हणणार आमचं सहकार्यच असेल पण बेसिक ना गटर नाहीये नाला साफ नाहीये फुटपाथ नाहीये बघताय तुम्ही काय परिस्थिती आहे या इथे मागे जी आहे त्या मागे काय परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली आहे तुमच्या चॅनलनी कव्हर ही केलेली आहे पवार साहेबांनी पत्र या आहे विस्कळीत पणा प्रशासनच नाहीये प्रशासनच काम करत नाहीये पुण्यामध्ये पुण्यामध्ये तुम्ही सातत्याने बघतात मग ड्रग्ज असतील कोयता गँग असेल ससून मध्ये होणारी पुण्याची आणि राज्याची आरोग्य खात्याची बदनामी असेल हा विस्कळीतच कारभार चाललाय ना सातत्याने हिट अँड रन ची केस काय ते रक्ताचे सॅम्पल्स बदलणं हे सगळं पुण्यातच होत आहे दुर्दैव आहे की जे काय वाईटच होत आहे

पुण्यामध्ये सगळ्याचा आढावा घे आहे त्यांना पाणी नाही जिथे पाणी आलं तसे घरात घुसून एवढं नुकसान होतंय सगळं त्यामुळे पुण्याच्या पूर्ण ह्या डेव्हलपमेंटवर आणि स्मार्ट सिटी हॅज फेल्ड पुन्हा जर स्मार्ट सिटी झाली असती तर हे घडलंच असतं काहीतरी आणि काही एका भागात नाही पुण्याच्या अनेक भागांमध्ये हे घडलेलं आहे प्लॅनिंगच नाही आहे या सरकार मध्ये स्मार्ट सिटीच्या गोष्टी होतात दुसऱ्या बाजूला टाउन प्लॅनिंग हा विषय जो आहे तो नाही आणि त्याचा पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅनच झालेला नाहीये किती वर्ष तो पडून आहे डेव्हलपमेंट प्लॅन पीएमआरडी काही सांगितलं तर ते म्हणतात अरे डीपी झाला नाही डीपी झाला नाही जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन मग आरक्षणावरनं काय हे आरक्षण टाकलं दुसरं टाकलं या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोच आहे ना अनेक वर्ष आणि त्याच्यात पुन्हा पुण्याचं शहराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे मग ट्रॅफिक असू दे कचरा असू दे क्वालिटी ऑफ लाईफ एअर क्वालिटी बघा पुण्याची अनेक ठिकाणी खडक असला याच भागामध्ये त्या ह्याच्या फॅक्टरी आहेत विटेच्या प्रचंड पोल्युशन मी स्वतः किती वेळा पुन्हा मुन्सिपल कॉर्पोरेशन बोलले की बंद करा स्थानिक लोकांची मागणी आहे की त्या फॅक्टऱ्या बंद करा त्या काही इलिगल आहे पण सरकार काही ऍक्शनच घेत नाही त्याच्या डेव्हलपमेंट प्रश्नातच माझं उत्तर आहे मला असं वाटतं आता ही जी परिस्थिती आहे राजकीय विषय एक दोन तीन दिवस आपण बाहेर ठेवूया माझ्या सगळ्या राजकीय प्रश्नांना उत्तर द्यायची मी कधीच नाही म्हणत नाही पण दोन तीन दिवस आपण सगळे संवेदनशीलपणे ज्या लोकांना तर मदतीची गरज आहे तोच फोकस थियो अशी विनम्र विनंती आहे ठीक तो आता हिंदी मध्ये तो हिंदी पुणे में जो तिसरा बाढ़ की स्थिति बनी थी आपने आज अच्छा दौरा भी किया है जायजा लिया है फिर क्या स्थिति अभी क्या आ, आपको इंफॉर्मेशन दी गई लोगों ने क्या तो बताया क्या लोगों को पहले बोलना चाहिए था और कल भी हम पार्लियामेंट में संसद में मैं इसी बारे में बोल रही थी कि इस इन लोगों के लिए जल्द से जल्द एक पैकेज दिया जाए इसके बाद वो जो मिसकम्युनिकेशन है ऊना मुंसिपल कॉरपोरेशन और इरिगेशन डिपार्टमेंट जब पानी छूट रहा था इरिगेशन डिपार्टमेंट को पता था तो उन्होंने नागरिकों को क्यों नहीं बताया और इतना नुकसान हुआ है घरों में पानी घुस के फर्नीचर खराब हुआ है उनका पूरा किचन उद्वस्त हो गया है उसके बाद बच्चों की पढ़ाई की किताबें उनके सर्टिफिकेट्स पूरे खत्म हो गया है कई छोटे बिजनेसमैन दुकानदार भी उनका भी काफी नुकसान हुआ है बहुत नुकसान यहाँ हुआ है मेरी विनती है महाराष्ट्र सरकार को कि उनके पन्ना खोके के एकदम होके के लिए उनको पैसा होता है लेकिन जब आम आदमी की पीड़ा इस सरकार को नहीं दी थी तो मेरी मांग थ्री पार्ट्स में है पहली मांग है कि यहाँ पूरा तीन दो या तीन बार दिन में स्प्रेइंग होनी चाहिए पहली बात दूसरी पूरी जो पानी की टाकी है वो पूरी साफ होनी चाहिए खाना और पानी इन सबको सरकार ने देना चाहिए कपड़े के भी बहुत बच्चों में बुजुर्ग है उनको बड़ी दिक्कत हो गई उनको भी हेल्प करनी चाहिए मदद करनी चाहिए ये पहला बात उसके बाद सारो जो नुकसान हुआ है उसका पूरा ये वार्ड ऑफिसर अब घूम रहे हैं उनके यहाँ से पूरा ऑडिट होना चाहिए उसके बाद आ, सब सबकी मांग ऐसी है कि जो डॉक्यूमेंट्स घूम गए पानी में बह गए उसके लिए वार्ड में एक अलग सा कैंप लेना चाहिए ये दो फेज में होगा और तीसरा फेज में कि ये वापस ऐसा ना हो और इतना बड़ा नुकसान हुआ है को कैसे हम रोक सके इसके लिए पूरे ताकत financial से काम करें फाइनेंशियल एड की तो मांग हम कर ही रहे लोगों को फाइनेंशियल एड मिलनी चाहिए मैम इसके अलावा बात होती थी कि पुणे को डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर हाँ <laughs> डीबीटी से ही होनी चाहिए नहीं तो उसमें भी पता नहीं क्या होगा आपने देखा है कि वो कृषि मंत्रालय का आरोप मैं नहीं कर रही हूँ आर ने किया है कि डीबी में गड़बड़ है ये मैंने नहीं किया है आर ने कहा है स्मार्ट सिटी की बात होती थी पुणे को स्मार्ट सिटी करेंगे बट बेसिक कम्युनिटीज के लिए स्ट्रगल करना पड़ा है पिछले कई दिनों में ट्रैफिक हो रोड की स्मार्ट सिटी कम्प्लीटली फेल्ड कौन सी देश में सिटी स्मार्ट हुई है बताइए आप इतना पैसा खर्चा हुआ है कल ही संसद में सारे हम सांसद चर्चा कर रहे थे जल जीवन मिशन के बारे में हर घर नल और जल की इतनी बड़ी पैमाने में पैसा दिया गया बहुत सारी ऐसी जगह है जहाँ सोर्स में पानी नहीं है पानी नहीं है लेकिन काम इंफ्रास्ट्रक्चर का चले जा रहा है और वैसा ही पुणे में हुआ है बिग टिकट प्रोजेक्ट अठारह हजार करोड़ रुपए की मेट्रो हो रही है लेकिन गटर साफ करने के लिए पानी नहीं है नहीं तो किया है कॉन्ट्रैक्ट इसका आगे क्या हुआ इसको सरकार को जवाब देना पड़ेगा मैम महाराष्ट्र को रिप्रेजेंट पुणे में जाहिर है कि कल प्रॉब्लम थी लेकिन कई जगहों पे बाढ़ की स्थिति और भी जगहों पर बनी हुई है महाराष्ट्र सरकार कहीं ना कहीं बाढ़ की स्थिति को कंट्रोल करने में फेल हो रही है बिल्कुल मैंने कल भी पार्लियामेंट में कहा की कोल्हापुर सांगली बहुत सारा भाग पालघर उस एरिया में भी बहुत बारिश भी हुई है और प्लानिंग नहीं हो रहा है क्योंकि इतने सारे प्रोजेक्ट्स एक ही टाइम बहुत सारे ब्रिज बन रहे हैं रास्ते बन रहे और उसके कारण जो पानी का फ्लो होना चाहिए आउटलेट होना चाहिए उसके ऊपर ये लोग रास्ते बन रहे और वो सब हो रहा है बंद हो रहा है इसी के कारण ये बढ़ रहा है ना उद्धव मुख्यमंत्री अर्थात प्रत्येक नेत्या मुख्यमंत्री वहावा अत्या कह आणि अर्थातच आज ज्या या भा, संपूर्ण भागामध्ये आज उद्धवजींचा सा वाढदिवस आम्ही खूप आनंदाने साजरा करू इच्छितो पण ह्या महाराष्ट्रात आणि ह्या भागात प्रचंड नुकसान झालेलं आहे जेव्हा उद्धवजींची मी बोलले उद्धवजींनी एवढंच मला सांगितलं की तिथे जास्तीत जास्त काय मदत करताय याच्यात तुम्ही सगळे लक्ष घाला आढावा घेताना तुम्ही भाऊक झाला त्या महिला माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होत्या उद्धवस्त झालाय त्यांचा संसार तुम्ही एक मिनिट त्यांच्या जागेवर बसून विचार करा ना आणि त्यांची काय चूक त्याच्या त्यांची एवढी चूक की त्या टॅक्स भरतात पुण्यामध्ये आणि नागरिक या त्या शहराचे अपेक्षेने इथे राहिला आलं की आपल्या सुरक्षितता होईल आपल्या नवऱ्याच्या हाताला काम होईल आपली पोरं चांगली शिकतील म्हणजे जो सर्वसामान्य माणूस जो टॅक्स भरतो जो इमानदार आहे त्याच्यावर अन्याय केला ना या सरकारने या ट्रिपल इंजन चाको के सर का राष्ट्र ने एक बार फिर अपना स्टैंड बदल लिया है अब अकेले एकला चलो रहे हैं मेरे ख्याल से आज दो तीन दिन के बाद इसमें बात करेंगे क्योंकि अभी बहुत लोग दिक्कत में है राजनीति तो चलती रहेगी अभी तो लोगों को मदद करने की जरूरत है थैंक यू